नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पिण्याचे पाणी शुद्ध मिळावे यासाठी आजच्या दिवशी मी आंदोलन करत आहे. कारण काय गेले कित्येक दिवस झाले डफळापूर गावाला पिण्याचे पाणी मिळत नाही. फक्त मिळते पाणी ते हिरवंगार, ते बी कॅनलचं पाणी. त्या नुसतं पाणी वापराय मिळून काय उपयोग, आम्हाला पिण्याचे पाणी मिळालं पाहिजे. डफळापूर गावातील ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ विकत पाणी घेतात. महिन्याचे नाम म्हणजे सातशे सातशे रुपये महिन्याचे पैसे घेतात, फिल्टरचे पाणी घेतात. ते जर वर्षाचे काढले तर पैसे भरपूर होतात. परत आणि ग्रामपंचायतला घर पाणीपट्टी द्यायची आम्ही. जर ग्रामपंचायत शुद्धच पाणी आम्हाला देत असेल तर मग करायचं काय ग्रामपंचायतचं? त्यामुळे आमची मागणी आहे गावाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. यासाठी मी आज हे टाकीवर चढून मी आंदोलन करत आहे. प्यायला बी आम्हाला पाणी देत नाही काय? पाणी द्यायला पाहिजे ना, तुमची जबाबदारी आहे ना पाणी द्यायची. हां, तुमच्या अण्णासाहेब ते बीडीओ खोटं बोलतात, एस्टिमेट दिले म्हणून. बीडीओने चार वेळा माझ्यासमोर विचारलं तर दिलेच म्हणते ते.
हे पाणी पुरवठ्याचे इंजिनियर आणले तुम्ही
ते पाणी पुरवठा
विचारा ना त्याचे ते लोक. साळुंके साहेब कोण आहे तर तुम्हाला फोन केला ना साहेब त्याशी, काय म्हणते तुम्ही?
नमस्कार.
म्हणला एस्टिमेट आलं नाही. आणि हे म्हणतो ठासून सांगत होते बीडीओना दिलं एस्टिमेट म्हणून.
दिलं मी दिलं एस्टिमेट दिलं मी नंतर दिले
म्हणून त्यांना.
आपण नंतर दिले ना आढावा बैठकमध्ये, आमदारांच्या आढावा बैठकमध्ये ठरलं होतं ना एस्टिमेट द्या म्हणून.
लगेच दिलं लगेच
मग महिना लागतोय का?
दिलं मी.
आपण आम्ही आंदोलन करायची वेळच कशाला आणून देताय तुम्ही?
हां, नाही नाही, हां, बरोबर बरोबर आलं
आम्ही आंदोलन करायची वेळच आणून देऊ ना तुम्ही. तुम्ही डायरेक्ट तुम्ही द्यायला पाहिजे गावाला पाणी.
लक्षात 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 आलं.
सत्ता कुणाची असू दे, आज सत्ता आज ह्यो सरपंच, उद्या तो सरपंच, आम्हाला काय घेणं देणं नाही.
बरोबर बरोबर, पाणी सगळ्याला दिलं कोण बी
आम्हाला पाणी पाहिजे. तुम्ही पाणी बी आम्हाला देऊ शकत नाही, आम्ही दुसरं काय मागतोय तुम्हाला? पाणी
देऊ चालेल. एस्टिमेट दे, एस्टिमेट
कधी देणार आहे पाणी? प्यायला पाणी कधी देणार आहे सांगा मला.
एस्टिमेट जसं अप्रुव्हल येते.
राहू दे गावावर, राहू दे, मला एकट्याला तिथं घरात आणून पाणी द्या मला प्यायला.
नाही नाही, सगळ्याला सगळ्यालाच द्यायचं असेल.
राहू दे तिथं. सातशे रुपये दररोज महिन्याला पाण्याला जाते ते फिल्टरला. आणि वर्षात झाले किती परत आणि पाणीपट्टी तुम्हाला द्यायची आम्ही. त्यामुळे तुम्ही पाणी कधी देणार ते मला एक ठोक सांगा. परत ह्याच्यापेक्षा कडक आंदोलन करणार मी मग.
निधी आपल्याकडे आला की लगेच काम चालू करूया.
अहो निधी कधी येणार निधी? हा या निधीच काय केलं साडेसात कोटी योजनेचा या नाही, ह्या योजनेचं काय झालं?
पाईपलाईन आपला आपल्याला झालं
साडेसात कोटी योजना, इथं फिल्टर बसला येऊ, ते फिल्टर बसलेला आहे, त्याचं काय झालं याचं?
बसलं. याची याची कशी योजना, तळ्यातून पाणी येते.
हां
आता ती गाव आणत नाही, गावाकडून पाणी येतं, तीच लाईन एकच आहे.
हां हां
चढणारं पाणी बी अशुद्ध चढतंय, पुन्हा त्याच लाईनमधून आपण अशुद्ध पाणी नाही आहे.
हिरवं झार पाणी हो साहेब, नुसता त्या आंतरभाग धुवायसाठी पाणी देणार आहे का मला?
लक्षात आलं मग नाही, आपण त्याच लाईनमधनं पाणी चढवतोय, त्याच लाईनमधनं खाली जातोय.
हिरवं झार आहे, तीच जर पाणी हिटर असं लावला असा फेस होते, जसं त्या ना ना जसं त्या कृष्णेत पाणी येते ना शे नाल्याचं, तसं पाणी येतं इथं.
प्रॉब्लेम आलं, प्रॉब्लेम काय व्हायला लागला, शुद्ध झालं, बरोबर आहे. शुद्ध पाणी आता इथं होतंय, पण त्याच अशुद्ध वाहिनीतनं जातंय.
हां, नाही, हे पहिल्यांदा सर तुम्ही करा पाहिजे ना.
आपण चढलेलं आहे. नाही, अगोदर इकडून लाईन होत, त्या योजनेतनं लाईन.
हे आग नाही ना, अगोदर होती ना ही भविष्यात अडचण येणार नाही ना, ही भविष्यात अडचण येणार तुम्हाला माहिती होती.
आता आम्ही अभ्यास केला, आम्ही बी नवीन आहे.
गावाला शुद्ध पाणी द्यायचं म्हणजे एकाच मधलं घाण पाणी येऊन परत तेच पाणी तर चुकीचं ना हे.
नाही कल्पना नाही नाही हे गावानं सुरू केलं आहे, कारण योजनेला पाणी इनलेट करणारे इकडून लाईन आहे, तळ्यातून आणणारे आहे.
अरे गावाने सुरू केलं. हां.
आता तिथून तुम्ही आणत नाही सर.
हम्म. हम्म.
काय प्रॉब्लेम झाला? आता मी बी नवीन आलो, तुम्हाला माहीत आहे.
हम्म.
कशामुळे आणत नाही, काय आणत नाही, मला नाही अडचण आहे.
जे कोण ठेकेदार आहे, जे कोण आहे त्याच्यावर करा ना कारवाई.
असू द्या.
मग तुम्ही शासनाची फसवणूक, तुम्ही करा कारवाई त्याच्यावर.
आत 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 आत्ता आपण काय केलं आहे, इनलेट लाईन एक करण्यासाठी एस्टिमेट केलं आहे.
म्हणजे सेपरेट इनलेट म्हणजे पाणी वर चढायसाठी एक
लगेच इन पाणी वर चढा.
हम्म.
हां,
आणि जे मोकळं सोडतोय परत पाणी अशुद्ध त्याच्यासाठी वेगळ्या
हम्म. हम्म.
त्यासाठी वेगळा.
पाईपलाईनचं एस्टिमेट केलं.
कधी होणार एस्टिमेट?
आता एस्टिमेट
कधी होणार एस्टिमेट दिला कधी?
ते आता गावाला गावाला जाणारी सप्लाय लाईन पण दुसरी व्हायला पाहिजे, कारण ही आता गावातलंच पाणी येणार आहे.
मी आंदोलन
नाही, एक
नाही, गावाला जाणारे आहे सर,
नाही येणारी
जाणारी अगोदरचीच आहे, येणारी लाईन पाईप नाही आपल्याला गावाकडून.
येणारी पाईपलाईन नाही.
आता ही आपण जे पाणी आणतोय ते
ही केलेलं ही जाणारी पाईपलाईन, त्यातनंच पाणी आणतोय आपण.
त्यातच पाणी आणतोय.
हे जित
मग आता ही पुन्हा आणि पाहिजेच की ते पाणी तिकडनंच आणायला
ते पाणी तिकडं जाणार आहे. आता येणारी आपण पाईपलाईन इथपर्यंत आणली पाहिजे.
आणली पाहिजे. तीच की मग कुठली तरी एक पाहिजे, सप्लाय तरी पाहिजे.
साहेब तारीख तुम्हाला लेखी कळवतो.
बैठक लावा सर आणि मला स- आणि हां.
अण्णासाहेब तुम्हाला पत्र देतो.
हम्म. ठीक आहे,
त्या दिवशी सरपंच तुम्ही ह्यांचे दोघं तिघं कोण असतील, जास्त पण नाही माणसं आणू नका, व्यवस्थित सविस्तर चर्चा करू.
ठीक.
त्यात काय अडचण असेल अनुदाना आता साधारणतः एकावन्न लाखाचं झालं आपलं एस्टिमेट, बावन्न लाखाचं, तर ती एस्टिमेट अनुदान आणण्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा, आम्ही पण पाठपुरावा करतो.
बावन्न लाख.
तांत्रिक काय बाब असेल बाबा कुठं तिथं टेक्निकल सँक्शन नाही काय नाही, त्याला आम्ही पण मदत करतो. असं दोघांनी मिळून मग ते त्या बैठकीत ठरवून ती मार्ग काढून लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आपण हे करूया.
आता ते गावातले रस्ते, आता ते रोजगार भेटतं, ते मेन पेटलायचा रस्ता.
तर कुठल्याही जिल्ह्यात नव्वद दहाचं काम चालू असेल तर मला सांगा.
हां,
ते ते नाही आता आता सांगता ऐक ऐकू ऐकून घ्या की माझं एकतीस मार्च झाला, आता आपलं वर्ष संपलं, आता आपल्यात मोठ्या प्रमाणात घरकुल मंजूर झाले, त्यामुळे एक महिना दोन महिन्यात ते कुशल रेशो आहे ना मेंटेन होईल.
ते काय करता येईल ते सांगा ना. ते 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 ठीक आहे, बंद आहे, पण काय करता येईल त्या तोडगा काय करता येईल ते सांगा. संपली संपली हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस त्याला ॲटोमॅटिक चालू करा, म्हणजे त्याला वर्क ऑर्डर मंजुरी मिळेल.
हम्म. दोन महिने वाट बघणार मी त्या त्या रस्त्यासाठी.
हां या तिथं.